हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala cooking चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत आषाढी एकादशी स्पेशल उपवासाची थाळी. चला तर मग मी बटाटे पहिले उकडून घेतले आहे. प्रथम एका कढईत तेल घेतलं. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण वेपर्स आणि चकली तळून घ्यायची आहे. मी वेपर्स चकली पहिले तळली कारण की ह्याच कढईत मला दुसरे पदार्थ करायचे आहेत, म्हणजे जास्तीची भांडी भरणार नाही. प्रत्येक गृहिणीचा कल असतो की कमीत कमी भांडे भरायला हवे, म्हणून पहिले त्याच कढईत मी वेपर चकली तळून घेते आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटल्यास मला नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करा. माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असेल मला नक्की सांगा कमेंट करून. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, त्यामुळे प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला कोणते रेसिपी बघायला आवडतील ते देखील कमेंट करा. झाले आहे आपले वेपर्स आणि चकली तळून, चला काढून घेऊया तेलातून. गॅस बंद करून दिला. मी आता भजीसाठी सारण करते आहे. मी बटाटे उकडून घेतलेले, हाताने स्मॅश करून घेते. मी इथे दोनच बटाटे वापरणार आहे, बटाटा मोठा होता म्हणून. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आपल्याला, त्यामध्ये शेंगदाणे, हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर. तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असेल तर टाका, आमच्याकडे उपवासाला कोथिंबीर खाल्ली जाते म्हणून मी कोथिंबीर वापरणार आहे. एकत्रित त्यामध्येच भिजवलेले साबुदाणा टाकणार आहे मी, अगदी थोडे टाकले, बाकीचे आपल्याला तसेच वापरायचे आहेत. हे एकत्रित वाटून घेणार आहे मी. या प्रकारे हे आपल्याला बटाट्याच्या सारणामध्ये मिक्स करायचं आहे. त्यात अख्खे साबुदाणा देखील टाकायचे आहेत आपल्याला भिजवलेले. असं केल्याने अर्धा साबुदाणा दळल्याने भजी तेलात फुटणार नाही. जिरे घेतले मी 1 चमचा, स्वादानुसार मीठ घेतलं आहे. आता हे छान एकत्र स्मॅश करून घ्यायचं आपल्याला हाताने. आपण साबुदाणा वडासाठी करतो तसंच सारण करायचं आहे आपल्याला. मी आज या थाळीमध्ये भगरचा वापर करणार नाही, कारण की भगर ही मला संध्याकाळी फराळासाठी करायची आहे. आता आप्पे पात्र घेतलं आहे मी. जे लोक डीप फ्राय खात नाही त्यांच्यासाठी या सारणापासून मी आप्पे देखील तयार करणार आहे. आप्पे पात्राला मी प्रथम तेल लावून घेतलं आणि त्यामध्ये मी आता हे सारणाचे वडे तोडून ठेवणार आहे. वरईच्या तांदळापासून देखील छान आप्पे तयार होतात, मी ते देखील शेअर करेल तुमच्याबरोबर. हे आप्पे आमच्यासाठी करतोय, आम्ही दोघं डीप फ्राय खात नाही. माझ्या मुलांसाठी मी भजी करणार आहे.
प्रत्येक भांड्यात आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर आप्पे छान शिजून जातात, कारण की वाफवलेला बटाटा टाकला आहे आपण आणि भिजवलेला साबुदाणा वापरला आहे, त्यामुळे त्याला शिजायला वेळ लागत नाही. आता याच्यावर झाकण ठेवूया आपण. आता याच मिश्रणापासून आपण भजी तयार करून घेऊया. भजीला असं प्रॉपर गोल शेप येणार नाही, कारण की आपण तिच्या अख्खे साबुदाणा देखील वापरले आहे. बघा या प्रकारे टाकून घ्यायचं आहे आपल्याला, सगळ्या भज्या तोडून घ्यायच्या आहे हाताने. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, चमच्याने देखील तोडू शकतात. छान डीप फ्राय करून घ्यायच्या, कुरकुरीत होतात ह्या भज्या पण, सगळे आवडीने खातील. खरं तर उपवास म्हटलं तर आपण उपाशी कोणी राहत नाही, उलट उपवासाच्या दिवशी आपण जास्त हेवी खातो, पण चालून जातं. आपण एकच दिवशी उपवास करतो, एकादशी नेहमी येत नाही. चला आपण आप्पे देखील पलटून घेऊया. बघा किती छान क्रिस्पी झाले आहेत खालून, अगदी कमी तेलात. या प्रकारे आपण सगळे आप्पे उलटून घेणार आहोत आणि त्यावर थोडे थोडे तेल टाकणार आहोत. इकडे आपली भजी देखील डीप फ्राय होत आहे. आता आपण भजी काढून घेऊया. तुम्ही याऐवजी साबुदाणे वडे देखील करू शकतात. मी छोट्या प्रमाणात घेतले आहे, हे वडेच आहेत पण भजी स्वरूपात छोटे छोटे घेतले आहेत, कारण की माझ्या मुलांसाठी पाहिजेत मला. आता त्याच कढईतलं तेल काढून मी मखाने देखील रोस्ट करून घेणार आहे. आपण एकाच कढईत वेपर चकली तळली, त्यानंतर भजी तळली, ते तेल काढून आता मी मखाने रोस्ट करत आहे. त्यामुळे भांडी जास्तीची भरत नाही. यामुळे प्रत्येक गृहिणीचा कल असतो की भांडी कमी भरावी स्वयंपाक करताना. अशा काही ट्रिक्स यूज केल्याने आपले भांडे नेहमी नक्कीच कमी निघतील. मखाने आपल्याला लो फ्लेमवर छान भाजायचे आहेत. इकडे आपले आप्पे ते देखील तयार झाले आहेत बघा. आलटून पालटून छान शेकून घ्यायचे आहेत आपल्याला. चला तर आता सर्व करूया आपण. हे आप्पे काढून घेतले डिशमध्ये. इकडे मखाण्यांमध्ये मी एक चमचा गावठी तूप वापरला आहे. तूप टाकल्यास छान क्रंची होतात मखाने आपले, टेस्ट देखील छान लागते. इथे तुम्ही आवडीनुसार लाल तिखट, उपवासाचं लाल तिखट मीठ वापरू शकता. मी काही वापरणार नाही इथं. आता मखाने देखील काढूया. झाली आहे आपली उपवासाची थाळी बघा. खजूर, दही, आप्पे, भजी, मखाने, वेपर, चकली. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी मला नक्की लाईक, शेअर, कमेंट करून सांगा. Thanks for watching.